नमस्कार मंडळी, मी आपला ब्लॉगर गणेश जाधव. ब्लॉगर म्हणायचं झालं तर आपण कधी ब्लॉगिंग कधी केलेली नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी नव्या आहेत, पण आपण स्टार्ट करूया, बघू कुठपर्यंत जातो. तर महाराष्ट्र आपलं कुठपर्यंत घेऊन जातो तर बघायला काही हरकत नाही आहे. आणि त्यानंतर दुसरं सांगायचं झालं तर ब्लॉगिंग हा आपलं की बिझनेस नाही आहे किंवा मग मला जॉबलेस आहे मी किंवा मला जॉब नाही आहे अशातला पण प्रकार नाही आहे. मी एक चांगल्या कंपनीमध्ये एक चांगल्या पोस्टवरती जॉबला पण आहे. पण एक छंद आहे की खूप लोकांपर्यंत पोहोचावं, लोकांनी आपल्याला ओळखावं आणि महाराष्ट्रात कुठेही गेलं तर कोणी पण आपल्याला भेटावं आणि त्यांना ओळखावं, ही एक अपेक्षा आहे. त्यासाठी हा माझा पूर्ण खटाटोप आहे. आणि दुसरं सांगायचं झालं तर मी छत्रपती संभाजीनगरला राहतो आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये माझं सिल्लोडमध्ये छोटंसं खेडेगाव आहे, तिथून मी बिलॉंग करतो. आणि आता सध्या संभाजीनगरला राहत असल्यामुळे एका चांगल्या कंपनीमध्ये जॉबला पण आहे. आणि तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी हा खटाटोप आहे पूर्ण की बाबा तुम्ही मला ओळखावं, कुठेही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेलं तर आपल्याला कोणीतरी भेटावं, जिव्हाळ्याचा माणूस भेटावं आणि जिव्हाळ्यासारखं राहावं, त्यासाठी हा सगळा खटाटोप चालू आहे. आणि सध्याच्या जॉबच्या कंडिशनबद्दल बोलायचं झालं तर चांगलं उच्च शिक्षण करून पण आपल्याला जॉब भेटत नाही आहे. असे खूप सारे रिझ्युम्स माझ्याकडे येत असतात की ज्यांना जॉब तर पाहिजे आहे आणि जॉब करायची इच्छा पण आहे, पण त्यांच्याकडे कन्सिस्टन्सी नाही आहे. कन्सिस्टन्सी म्हणायला गेलं तर आपल्याला सांगता येईल की बाबा त्यांना जॉब तर करायचा आहे पण 8 घंटे कंपनीमध्ये राहायचं पण नाही आहे. 8 घंटे कंपनीमध्ये राहण्याची इच्छा नसताना जॉब कसा होणार आहे? आपलं मराठी माणसाचं सगळ्यात मोठं चुकतं इथं आहे की आपण जॉब करायची इच्छा तर बाळगतो, पण कष्ट करायचे म्हटलं तर आपल्याला नको आहेत. 8 तास कंपनीमध्ये राहायचं नाही आहे, पैसा पण कमवायचा आहे, मग ह्या सगळ्या गोष्टी नसताना आपण कसा पैसा कमवणार आणि कसा मराठी माणूस पुढे जाणार, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. सध्या मार्केटमध्ये बघत असताना माझ्याकडे जे रिझ्यूम येतात त्यामध्ये खूप सारे मुलं असे असतात की त्यांचे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झाली आहे, कोणाची मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेली आहे, कोणाची कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेली आहे. आता आपण ज्यावेळेस इंजिनिअरिंग करतो त्याच वेळेस आपल्याला माहीत असते की आपल्याला कंपनीमध्ये जॉब करायचा आहे. असं नाही की गव्हर्नमेंट जॉब नाही आहे, गव्हर्नमेंट जॉब पण आहेत, गव्हर्नमेंट जॉब पण करू शकतो, पण त्यासाठी जेवढं कॉम्पिटिशन मार्केटमध्ये आहे ते आपल्याला माहिती आहे की कॉम्पिटिशन मार्केटमध्ये किती आहे. आणि ते कॉम्पिटिशन बघता आपल्याला प्रायव्हेट सगळेच, हे बघा, सगळेच तर गव्हर्नमेंट सेक्टरला जाऊ नाही शकत. आणि 1000 मुलं, आपण 1000 मुलंच पकडूया, 1000 मुलांपैकी 30 मुलं गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जातील, मग बाकीच्या 970 मुलांनी करायचं काय? प्रायव्हेटमध्ये जॉब नाही करायचं का, शेतीच करायची का? आणि शेती करणं हा वाईट नाही आहे, शेती करणं वाईट मी कधीच म्हणणार नाही. शेती जर टेक्निकल व्ह्यू न केले आणि सध्या अपग्रेडेशनमुळे जर केली, आता सध्याच्या युगानुसार अपग्रेडेशनमुळे जर शेती केली, त्याच्यानुसार शेती केली तर शेती पण परवडते, असं नाही आहे. फक्त कष्ट करण्याची ताकद पाहिजे.
कारण आपण प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करत असताना मॅनेजर लेवलला जरी जॉब करत असलो तरी आपल्याला 24 तास काम करावं लागतं. सांगायला 8 तास असतात, पण तुम्ही जर चांगल्या पोस्टवरती असेल तर तुम्हाला 12-12 तास, 24-24 तास कंटिन्यू कामामध्येच राहावं लागतं. त्या सिस्टमला जोडून राहावं लागतं, तेव्हा कंपनी तुम्हाला तेवढा पे करते, तेवढं सॅलरी पे करते. सांगायचा मुद्दा हाच आहे की आपल्याला फक्त आणि फक्त कन्सिस्टन्सी ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला कष्ट करणं गरजेचे आहे. कष्ट केल्याशिवाय आपल्याला सक्सेस भेटत नाही. सक्सेसला कोणताही शॉर्टकट नसतो. मोटिवेशनल स्पीकर आपल्याला सगळ्या गोष्टी सांगतात, पण त्या गोष्टी आपल्याला वळत नाही आणि वळायला गेल्या तर त्याला खूप जास्त उशीर झालेला असतो. खूप सारे मित्र असे पण आहेत माझे की ज्यांनी 10-10 वर्ष कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास केलेला आहे, पण आता सध्या त्यांना प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करावा लागतो, तर स्टार्टिंग 15-16 हजारापासून करावी लागते. मग त्याच्यानंतर प्रॉब्लेम येतो, लग्न होत नाही, लग्नाला प्रॉब्लेम, त्यानंतर आणखी खूप सारे फॅमिली प्रॉब्लेम्स असतात. यामधून जाता जाता आपण एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आपला हा छोटासा प्रयत्न आहे की यूट्यूबच्या माध्यमातून आपण खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचावं. ह्या जॉब संदर्भात अवेअरनेस असेल किंवा बाकीच्या गोष्टींबद्दल अवेअरनेस असेल किंवा मग कोणाला बाकीचे खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, फॅमिली प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामधून बाहेर निघण्यासाठी आणि काहीतरी एक वेगळं आयुष्य घडवण्यासाठी हा थोडा खटाटोप मी चालवलेला आहे की खूप साऱ्या मुलांपर्यंत पोचवायचं आणि त्यांना सांगायचं बाबा की जॉब म्हणजे सगळं काही नसतं, गव्हर्नमेंट जॉब म्हणजे सगळं काही नसतं, प्रायव्हेट जॉब म्हणजे सगळं काही नसतं. शेती पण आपण व्यवस्थित पद्धतीने केली तर आपण या सगळ्या गोष्टींमध्ये बाहेर पडू शकतो. आणि या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्या महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्रामधले शेतकरी, आपल्या महाराष्ट्रामधले विद्यार्थी, सगळ्यांना सोबत घेऊन चालायचे, सगळ्यांना सोबत घेऊन समोर जायचे. मी अशाच विषयावरती खूप जास्त व्हिडिओज बनवणार आहे ज्यामध्ये आपण मुलांना डिप्रेशनमधून बाहेर काढू शकतो. सध्याची कंडिशन खूप बेकार आहे. जॉब नसल्यामुळे मुलं डिप्रेशनमध्ये जात आहेत, सुसाईडसुद्धा अटेम्प्ट करत आहेत. माझ्या 2 मित्रांनी सुसाईड अटेम्प्ट केल्या, ॲक्च्युली ते सक्सेसफुल झाल्या नाही, ते एक अहोभाग्य की ते सक्सेसफुल झाल्या नाहीत. पण मुलं सुसाईड करण्याचा प्रयत्न का करतायत हा जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे. जॉब म्हणजे सगळं काही नसतं, असं काही नाही की गव्हर्नमेंट जॉब भेटला नाही म्हणजे आपण मरणार आहे. प्रायव्हेट सेक्टरमध्ये खूप सारे लोकं काम करतायत, फक्त एवढं आहे की थोडं काटकसरीनं आयुष्य जगावं लागतं आणि आयुष्य जगणारा हा योद्धा असतो, मरणारा आयुष्य सोडणारा हा योद्धा नसतो. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. या सगळ्या विषयांवरती मी सविस्तर व्हिडिओ टाकणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉगर गणेश जाधव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, खूप मोठ्या चांगला विषयावरती बोलूया आणि तुम्हाला काही विषय सुचवायचे असतील बोलायचे ते पण तुम्ही मला सांगा, आपण त्या विषयावरती बोलूया. आणि मी माझा नंबर टाकणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, कोणाला जॉबविषयी काही प्रॉब्लेम असेल तर ते मला कनेक्ट करू शकता. आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये माझी कंपनी जवळपास 12 जिल्ह्यांमध्ये काम करते. तर 12 जिल्ह्यांमध्ये तुम्ही जिथे कुठे असाल, तुम्हाला प्रॉब्लेम्स असेल जॉबबद्दल किंवा तुम्ही इंजिनिअरिंग झालेली असेल स्पेशली, तर माझ्याकडे इंजिनिअरिंग सेक्टरचा जॉब आहे, व्हॅकन्सीज असतात. मी ऑल ओव्हर महाराष्ट्राचा हेड आहे. असं नाही की सगळ्यांना मी जॉब देऊ शकेल, पण जेवढ्यांना पॉसिबल होईल, जेवढ्यांना मला देता येईल तेवढ्यांना मी देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कॉन्टॅक्ट करायला विसरू नका.